शिक्षक समाज घडवतात- शिवणगेकर. राघवेंद्र इनामदार मराठी प्रेरणा पुरस्काराने सन्मानित. शिक्षक समाज घडवतात. मुलांवर संस्कार करून चारित्र्यवान पिढी तयार करण्याचं महत्त्वाचं कार्य शिक्षक करतात, असे विचार मराठी अध्यापक संघाचे MN शिवणगेकर यांनी व्यक्त केले. चंदगड तालुका मराठी अध्यापक संघातर्फे दरवर्षी तालुक्यातील एका मराठी शिक्षकाला दिला जाणारा मराठी प्रेरणा पुरस्कार यंदा राजगोळी हायस्कूलचे शिक्षक राघवेंद्र इनामदार यांना देऊन सन्मानित करण्यात आलं.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक कवटेकर हे होते. मराठी संघाचे अध्यक्ष रवींद्र पाटील यांच्या हस्ते इनामदार यांना सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमात संजय साबळे आणि GR Kamble यांनीही आपली मनोगत व्यक्त केली. प्रमुख उपस्थितांमध्ये मुख्याध्यापक Anant Patil, HR Pauskar, Mohan Patil, SP Patil, Kamlesh Karnik, Vikram Tudiyekar यांचा समावेश होता. सूत्रसंचालन VR Patil यांनी केलं. या सन्मान सोहळ्याने शिक्षकांचा समाजावर असलेला प्रभाव आणि योगदान अधोरेखित केले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.